तर हा बघा पराठा, फोडणीची चपाती, फोडणीची चपाती आणि पिऊसाठी केलेला आहे फोडणीचं वरण. हे फोडणीचं वरण आहे. काही काही वेगळं बनवतात असे प्रत्येक ठिकाणी, पण मी असं बनवते खास पिऊसाठी. हे बघा, एकदम साधा आणि सिंपल, पण छोट्या मुलांसाठी. आणि ही आहे चपाती. चपाती म्हणू शकता तुम्ही, फोडणीची चपाती म्हणू शकता, पराठा म्हणू शकता. तर बघा हे ह्याच्यात मी फोडणीचं वरण केले म्हणजे त्याच्यात तिखट कमी आहे आणि ह्याच्यामध्ये मी तिखट टाकलेलं आहे. फोडणीची चपाती, ह्याचे लेअर बघू शकता. हे बघा, ह्याच्यामध्ये मी तुम्हाला काय काय टाकलं ते मी सांगते. हे असं पिऊला असं केलं तर तिच्या पोटात जातं. जरा तुम्हाला थोडंसं इथं जास्त प्रकाश आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. तिखट चपाती आहे. ह्याच्यात लाल तिखट आणि पनीर मसाला, किचन किंग मसाला टाकलेला आहे मी आणि फोडणीची तिखट चपाती बनवलेली आहे. तर बघा कसा वाटला ब्लॉग सांगा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा.